महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते Ashok Chavhan यांनी राजीनामा दिल्यानंतर उद्या काँग्रेसची एक बैठक होणार आहे. त्यांना सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. माझ्यासोबत कसब्याचे आमदार आहेत रविंद्र धंगेकर. उद्या बैठक आहे, तुम्ही जाणार आहात का आणि आता काय परिस्थिती आहे?
मी बैठकीला जाणार आहे, मला निमंत्रण आहे. आणि आज अशोकराव चव्हाण भाजपमध्ये जातात असं तुमच्याकडनंच मी ऐकलं आहे. परंतु माझी चर्चा आहे की तर मी काँग्रेसमध्ये राहणार आहे आणि काँग्रेसने मला ह्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रात हिरो केलं आहे. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते रक्ताचं पाणी करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत बसवलं, त्यामुळे काँग्रेसमध्ये मी हॅप्पी आहे आणि काँग्रेसचा काळ येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचा काळ चांगला असेल. आज ज्या पद्धतीने आदर्श भाजपमध्ये चालला आहे, आता तिकडे आदर्श लक लाभो राहो, कारण ज्या आदर्शामध्ये साहेब चव्हाण साहेबांच्या विरुद्ध ज्यांनी रान उठवलं, ज्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्यावर आक्षेप नोंदवले, त्यांनाच आज आदर्श लागतो, तर त्यांनी तो आदर्श घ्यावा. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःला महासत्ता समजते, पण भारतीय जनता पार्टी सगळ्यात दुबळी पार्टी आहे आणि या दुबळी पार्टीमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस फोडून तिकडे नेतात. ह्याचाच अर्थ की ते कमकुवत आहेत आणि त्यांच्याकडची लोकं जी आहेत त्या ती कुठेही सत्ता आणण्याच्या लायकीची नाहीत असं त्याचं चित्र उभं राहतं. देवेंद्र फडणवीस असं म्हणतात, आगे आगे देखो, तर आगे आगे देखो तर ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालेत आणि उपमुख्यमंत्री अजून कुठं जातील हे आगे आगे आपण बघूया, कारण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये नेता जरी एखाद्या पक्षात गेला तर मतदार राजा हा तिथंच राहतो आणि मतदार राजा हा शुद्धीत असतो, तो बघत असतो आणि तो येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं पक्ष फोडण्याचं काम करतात त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कुठं जातील देवेंद्र फडणवीस असं तुम्हाला म्हण म्हणणं आहे तुमचं? कारण ते म्हटले की आगे आगे देखो होत आहे की अनेक अजून नेते त्यांच्या संपर्कात आहेत असं ते म्हणतात.
बघा, मी काल एक ठिकाणी बोललो आहे की जे मुख्यमंत्री होणारे देवेंद्र फडणवीस ते उपमुख्यमंत्री झाले, आगे आगे देखो ते उपमुख्यमंत्रीपासून बी खाली येतील, कारण ही लोकं बसवणार कुठं नेऊन, ह्यांना जागा तर द्यावीच लागेल. कारण ज्या पद्धतीनं ह्यांना त्यांनी टॉर्चर केलं, बदनाम केलं, त्यांच्यावर सगळे आरोप लावले आणि आरोप लावणारी लोकं आता काँग्रेसची तिकडं जाऊन बसलेत. म्हणजे पूर्वी जे भारतीय जनता पार्टीचे नेते होते काँग्रेस मुक्त, तो काँग्रेस भाजपमध्येच वाढायला लागले आणि भाजप तिथं मुक्त व्हायला लागले आणि तिथं काँग्रेस वाढायला लागली. तर काँग्रेस शंभर वेळा देशामध्ये फुटली, काँग्रेस आहे तिथं आहे. ही महात्मा गांधीजी काँग्रेस आहे, पंडित नेहरूजीची, इंदिरा गांधीजींची आहे, राजीव गांधीजींची आहे आणि सर्वसमावेशक राजकारण सर्वसामान्यांची काँग्रेस आहे. या काँग्रेसला कधी धक्का बसत नाही, कारण काँग्रेसला इतिहास आहे. ज्यांनी ब्रिटिशांना ह्या देशामधनं पळून लावलं आहे, ज्या ब्रिटिशांना दीडशे वर्ष राज्य केलं त्यांना अ, ही अहिंसेच्या मार्गावर, लोकशाहीच्या मार्गावर, संविधानाच्या मार्गावर ह्यांना पाठवलं. हेही हुकुमशाही सत्ता लोकशाही पद्धतीनं ही काँग्रेस पाठवल्याशिवाय राहणार नाही.
अजूनही काही काँग्रेसचे आमदार भाजपमध्ये जाण्याची शक्यता, Ashok Chavhan प्रवेश करतायत, तर काय तुमचं बोलणं झालंय कोणाशी?
बघा, आता ज्या पद्धतीनं हे लोकशाही टिकवण्याचं काम तुम्हाला आम्हाला आता करावं लागेल. ज्या पद्धतीनं आता हे, अ, आमदार खासदार फोडतात, ही पद्धत त्यांनी त्यांच्या ज्या यंत्रणा आहेत, ज्या केंद्रीय यंत्रणा आहेत त्यांच्यामार्फत दडपशाहीने हे लोकांना घेऊन चालले. ती वस्तुस्थिती आता ही काय लपवायची वेळ आलेली नाही, कारण ज्या त्यांच्या संस्थात ईडी असेल, सी बी आय असेल, आयकर असेल, जे आहेत त्याच्या माध्यमातून टॉर्चर करून ते तिकडे न्यायचा प्रयत्न करतात. आज ज्या पद्धतीनं अनेक विरोधी पक्षातले नेते ओरडतात की काल पवार साहेबच बोलले की ईडी सगळ्यांना लागले पण भाजपच्या लोकांना लागले नाही. आणि सगळ्यात आठ वर्षामध्ये भाजपामध्ये भ्रष्टाचाराची लाईन लागली, भ्रष्टाचारी लोक तिकडे जाऊन पोहोचलेत आणि भारतीय जनता पार्टीचे लोक सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करतात. जो सुसंस्कृत चेहरा आहे तो आता या देशाला कळलेला आहे आणि आता आमचा आदर्श, काँग्रेसचा आदर्श भाजपमध्ये चालला आहे, तर तिकडे आदर्श आता चांगला होईल.
तुम्हाला काही संपर्क साधलाय का कोणी?
मी काँग्रेसचा, काँग्रेसनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मला महाराष्ट्रामध्ये हिरो केला आहे. त्यामुळे काँग्रेसचा मी ज्या गावामध्ये जाईन तिथं ला-, हजारो कार्यकर्ते मला भेटतात आणि लढणारा कार्यकर्ता, मी काय पळणारा नाही. आणि ज्या पद्धतीने हे गेलेत त्या पद्धतीने माझ्याकडे काहीच नाही आहे. माझ्याकडे ईडी नाही, सी डी नाही, त्यामुळे मी लढणारा कार्यकर्ता आणि मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला कोणी दडपशाही करू शकत नाही आणि केली तरी मी कार्यकर्ता आहे. मी काय गुन्हा दाखल करून घ्यायला मला काय घाबरत नाही, माझ्याकडे काही सापडणार नाही. का-, काँग्रेसमध्ये राहणार आणि काँग्रेसच राहणार.
तुम्ही काँग्रेस सोडणार नाही?
आणि काँग्रेस हा वैभवशाली इतिहास या देशाचा काँग्रेसचा आहे आणि हा देश वैभवशाली इतिहासाकडे नेण्याचा काँग्रेसने प्रयत्न केलेला आहे. काही पाच आणि सहा वर्षात कॉ-, भारत मोठा झाला नाही. भारत जगाच्या पटलावर पूर्वीपासून वैभवशाली इतिहास काँग्रेसने केलेला आहे आणि हा विसरता कामा नये आपण. आणि काँग्रेस वैभवशाली या देशाला परत महत्त्व प्राप्त करून देईल. ज्या भ्रष्टाचार, भ्रष्टाचार करणारे लोक त्यांच्याकडे जी जमा केलेत, जे ईडीच्या माध्यमातून नेलेत, त्यांना जनता त्यांचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपण काँग्रेसमध्येच राहणार आहोत आणि उद्या जी बैठक होणार आहे काँग्रेसची त्या बैठकीला आपण उपस्थित राहणार असल्याचे या ठिकाणी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सांगितलंय. कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.